नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
बहुजन समाज कलावंत सेवाभावी संस्था तामगावच्या वतीने संग्रामपूर BDO साहेबांना विविध मागणीकरिता दिले निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात मोजक्याच कलावंतांना शासनाच्या वतीने मानधन देण्यात येते. मात्र बरेच कलावंत या मानधनापासून वंचित आहेत. याकरिता बहुजन समाज कलावंत सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्रीकृष्ण हातेकर, उपाध्यक्ष प्रल्हाद वानखडे व बरेचसे कलावंताच्या उपस्थितीत संग्रामपूर पंचायत समितीचे BDO Payghan साहेब यांना निवेदन देण्यात आले. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
आज दिनांक 10 फेब्रुवारीला आम्ही सर्व बहुजन कलावंत आमचे माननीय गट विकास अधिकारी पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी सर्व जमा झालो. या निवेदनाचा अर्थ असा की जे तळागाळातील जे काही कलावंत मंडळी आहे यांना जे मानधन भेटतोय शासनाकडून, हे मानधन तुटपुंजे असल्यामुळे हे मानधन वाढवून देण्यात यावं. त्याचप्रमाणे वेळेवर देत नसल्यामुळे कधी कुणाला एका महिन्याचं मिळते, कधी कुणाला 4 महिन्याचं मिळते, कधी कुणाला 9 महिने झाले, 10 महिने झाले, हे मिळालंच नाही. आणि याच भरोशावर या कलावंताचं उदरपोषण आहे. तर यांचा उदरपोषणाचा हाच व्यवसाय असल्यामुळे यांच्यावर ही उपासमारीची पाळी येऊ नये असे आमचे बहुजन समाज कलावंत मी अध्यक्ष आपणास विनंती करतो की यांना वेळेवर मानधन देण्यात गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे यांची निवड करत असताना चाचणी घेण्यात आलीच पाहिजे. कारण आजकाल अशा शासनाकडून अशी फसवणूक होऊन राहिली कर्मचारी अधिकारी यांच्याकडून का ज्यांना हे सर्व कागदपत्रावरच विसंबून राहतात. तर आमची अशी मागणी आहे की कागदपत्रावर विसंबून न राहता या लोकांची चाचणी घेण्यात यावी, त्यांना तरच त्यांना पात्र अपात्र करण्यात आले पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि पगार वेळेवर झाला पाहिजे. हां, वृद्ध कलावंतांचा पगार हा वेळेवर झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, यांना मानधन देत असताना कमीत कमी 15,000 रुपये मानधन देण्यात यावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तिसरी गोष्ट अशी, नवीन अर्ज जे आता गेलेले आहेत यांची छानबीन घेत असताना छानबीन घेत असताना, चाचणी घेत असताना सर्वांना पंचायत समितीमार्फत चाचणी घेण्यात यावी अशी आमची सर्वांची विनंती आहे.
पुढचा काय पवित्रा राहील आपला?
हां.
पुढचा पवित्रा काय राहील?
हां, यामध्ये जर समजा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी जर कुचराई केली तर आम्ही धरणे, आंदोलन, उपोषणाचा इशारा आजपासून देण्यात येत आहे.